नमस्कार, मी Umesh janarav, Shubham Agro YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव जे होते त्यांचे फोन येत आहेत आणि बऱ्याचशा जणांचे फोन असे पण येत आहे की सर, तुम्ही जे म्हटले की खरोखर टोमॅटोचे आता भाव वाढायला सुरुवात होईल, त्या पद्धतीनं आमच्याकडे भाव वाढायला सुरुवात झालेली आहे. पण असे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे का जिथं आतापर्यंत भाव वाढलेच नाही आणि असे कोणते कोणते ठिकाणे आहेत का जिथं आता भाव वाढायला सुरुवात झालेली आहे, तर आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तत्पूर्वी अशाच नवीन अपडेट टोमॅटो भावाविषयी आणि अंदाजाविषयी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, आमच्या चॅनलचं अजूनही तुम्ही जर सदस्यत्व घेतलेलं नसेल शेतकरी मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कारण की ह्या व्हिडिओसाठी कमीत कमी शेतकरी मित्रांनो आपल्याला दहा हजार लाईकची नाही का आवश्यकता आहे. बरेचसे शेतकरी मित्रांनो नाही का आपला व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईकच करत नाही. सगळ्यांचे फोन येतात पण व्हिडिओला लाईकच करत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो नक्की व्हिडिओला नाही का लाईक करा जा, कारण की आपल्या व्हिडिओचं टार्गेट आहे की आपल्याला नाही का एक दहा हजार लाईक आपल्याला भेट मिळालं पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघत आहात, कोणत्या ठिकाणाहून आहे, कोणतं गाव, तालुका, जिल्हा आणि आपण किती टोमॅटो लावलेला आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही आम्हाला जर ह्या गोष्टी सांगितल्या तर आम्ही तुम्हाला ॲक्युरेट एक म्हणजे अचूक अंदाज नाही का तुम्हाला देण्याचा एक प्रयत्न असतो. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला अचूक अंदाज देऊ शकतो. कारण काय होतं, जे तुमचं होणारं नुकसान आहे हे नुकसान तुमचं नाही का टाळलं जातो. याच्यासाठी मित्रांनो आम्ही तुम्हाला या गोष्टी विचारतोय की कमेंटमध्ये तुम्ही नाही का काहीतरी पाठवा आम्हाला, तुमचं गाव असेल, तालुका असेल, कुठून बघता आणि किती टोमॅटो लावलेला आहे, एक अंदाज येत असतो. कारण की काय होतं, बरेचसे शेतकरी असे की काहीच आपल्याला कमेंटमध्ये रिप्लाय देत नाही, व्हिडिओला लाईक पण करत नाही. शेतकरी मित्रांनो, मग आमचा व्हिडिओ बनवण्याचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामध्ये फक्त बघतात, बघून नाही का जे माहिती आहे, ज्ञान आहे ते घेऊन घेतात, पण नाही का त्याच्यावर काही प्रतिक्रिया देतच नाही. तर शेतकरी मित्रांनो असो, बघा तुम्ही ही जी माहिती आहे, हे अंदाज आहे बाजारभावाचे, हे तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचे का बंद करायचे हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं व्हिडिओला लाईक करायचं की नाही करायचं. जर कधी अशीच जर स्थिती राहिली, जर तुमचे लाईक येत नसले राहिले आणि तुम्ही जर काही प्रतिक्रिया जर दिल्या नाही, तुम्ही जर सांगितलं नाही का कुठून व्हिडिओ बघत आहात, तर थोड्या दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो आपण हे बाजारभावाचे अंदाज जे आहेत तर हे बंद करून टाकू. कारण की चॅनल ग्रोथ होत नाही आणि उपयोगच नाही. आम्ही जो वेळ देतोय एवढं माहिती चौकडून नाही का माहिती जमा करून जो व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही जो वेळ देतो, शेतकरी मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओला लाईक नाही केला तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळं जर अशी स्थिती राहिली तर लवकरच नाही का बाजारभावाचे जे अंदाज आहे हे बंद करून देईन आणि याच्यावरती तुम्हाला इथून पुढे टोमॅटोचे बाजारभावाचे अंदाज, लागवडी किती करायच्या, काय करायच्या, कधी भाव वाढणार आहे, हे सगळं लवकरच बंद करून देऊ शेतकरी मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव जे आहेत, बऱ्याचशा जणांचे फोन आले की जे बाहेर ठिकाणचे जे आहेत जिथं टोमॅटो खूप तुरळक प्रमाणामध्ये घेतले जातात, तिथं मार्केटला नाही जात, पण त्यांचं लोकल तालुक्याचं मार्केट असेल, जिल्ह्याचं मार्केट असेल, तर तिथल्या शेतकऱ्यांचे बरेचसे फोन आले की तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं टोमॅटोला चांगली भाव वाढायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही जे भाव सांगितले ॲक्युरेट त्याच प्रमाणानुसार नाही का भावात वाढ होत चालली आणि आम्ही त्या पद्धतीनंच लागवडी केली, जास्त कमी प्रमाणात नाही आणि जास्त प्रमाणात नाही, आमचं प्रमाणातच आहे आणि आम्हाला भावामध्ये आता चांगलं परवडतंय. आता काही काही ठिकाणी चारशे पाचशे रुपयाचं कॅरेट जो आहे हायब्रिड माल आता सध्या मार्केटला चालू झालं आहे लोकलच्या ठिकाणी. आणि बऱ्याचशा ठिकाणी अजून अशी स्थिती शेतकरी मित्रांनो, जे की मार्केटचे गाव आहेत, जसं मोठे मोठे आपण गिरणारा मार्केट असेल, बसंत पिंपळगाव असेल, त्याच्यानंतर खोरी पाटा असेल, नाशिक असेल, आर टी ओ मार्केट आहे, इथं कन्नडमध्ये आपला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड पानपोई मार्केट आहे बऱ्याचशा ठिकाणी. आणि अजून पण काही ठिकाणून नाही का जे व्यापारी वर्ग आहेत हे डायरेक्ट गाड्या भरतायत. तर अशा ठिकाणी काय झालंय, अजून मार्केटचे भाव काही पाहिजे तसे नाही का वाढायला सुरुवात नाही. त्याचं कारण पण तसंच आहे मित्रांनो, गेल्या दहा दिवसापासून आज आपण जर बघितलं तर पावसाचं प्रमाण दररोज काही ना काही काही ना काही काही ना काही प्रमाणामध्ये पाऊस चालू आणि त्याच्यामुळं काय होतं, टोमॅटो उत्पादक शेतकरी जे आहेत तर पुन्हा एकदा ना एका संकटात सापडलेले आहेत. जसं आपण मागच्या महिन्यामध्ये जो बघितलं होतं की सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचा पूरग्रस्त पाऊस झाला होता, त्यावेळेस भरपूर पुराच्या पाण्यानं थैमान घातलं होतं. त्यावेळेस कुठं शेतकरी त्या पावसामधून नाही का सावरतो न सावरतो, थोडाफार कुठं भाव वाढायचा अंदाज होते, तिथं कुठं सुरुवात होते न होते, लगेच आता जे मार्केट जे होतं तर पुन्हा ह्या पावसामुळं नाही का आणखीन डाऊन झालं. डाऊन म्हणजे हेच पंधरा ते वीस रुपये किलोचे रेट आहे, एक चारशे पाचशे रुपये तीनशे रुपये असे रेट सध्या. हे जो शाहू माल आहे, गावरान व्हरायटी जे म्हणतो आपण, त्याचे रेट चालू आहे. आणि जे हायब्रिड जे म्हणतो आपण संकरित वाण आहे त्याला तर खूप डाऊन आहे, लगेच शंभर रुपये कॅरेटपासून तर एक दोनशे अडीचशे रुपयेपर्यंतच कॅरेटचे रेट चालू आहे सध्या. काय होतं आहे, बऱ्याचशा वेळेस प्रॉब्लेम अशी येत आहे की बऱ्याचशा व्यापारी मित्रांसोबत, व्यापारी वर्गासोबत ज्यावेळेस चर्चा झाली, ज्यावेळेस बोलणं झालं, तर त्यांचं म्हणणं आलं की पावसामुळं जो ओला झालेला माल आहे तर हा मार्क मार्केटपर्यंत जात नाही, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम येतोय की तो माल आम्हाला लोकललाच पाठवावा लागतो आणि जो मालामध्ये जी खप पाहिजे ती होत नाही आणि त्याच्यामुळं थोडंसं भाव पडण्याचं कारण आहे. आणि लोकलला जेवढा माल जेवढा पाहिजे तेवढा जात नाही, मग कारण त्याचं की भाव नंतर मग डाऊन होत चालतात.
जसं आता ह्या आठवड्यामध्ये शेतकरी मित्रांनो तरी कमीत कमी आपल्याला अपेक्षा होती की एक पाच रुपये सात रुपयेपर्यंत टोमॅटोचे भाव वाढायला पाहिजे, पण अजून काही तसे भाव वाढत नाही. जी परिस्थिती आहे आपल्याला तशीच दिसते. एखाद्या दिवशी जर सूर्यप्रकाश राहिला, ऊन चांगला राहिला तर त्या दिवशी थोडेसे भाव चांगले मिळतात आणि ज्या दिवशी पाऊस पडला त्या दिवशी पुन्हा भाव आणखीन डाऊन होता. म्हणजे हे उघड उघड आहे की ज्या दिवशी पाऊस होतो त्या दिवशी माल ओला झाल्यामुळं का होतो तो माल थोडासा बाहेर नाही का जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतोय. आणि ज्या दिवशी उघड राहिली, ज्या दिवशी चांगला सूर्यप्रकाश राहिला, माल कोरडा राहिला टोमॅटोचा, तर त्या दिवशी नाही का आपल्याला भाव चांगला मिळतो. परिणामतः काय होतो, तो बाहेर ट्रान्सपोर्टसाठी त्यांना बाहेरच्या राज्यामध्ये पाठवण्यासाठी व्यवस्थित असतो, म्हणजे तिथपर्यंत जावंच तर तो खराब होत नाही. आज दिल्ली मार्केटला जर बघितलं आपण तर तिथल्या व्यापाऱ्यांचं तेच म्हणणं आहे की थोडासा खराब मालामुळं थोडे भाव कमी भेटत आहे. त्यांचा जो लोकलचा माल आहे, पण आपण आज शिवपुरी जर बघितला तर शिवपुरीचा चांगला माल आहे, तिथं आज चांगला भाव भेटतोय. बाकीचा तिकडं रतलाममध्ये पण आहेत, खरगोनमध्ये पण आहे, इकडे काही राजस्थानमध्ये पण आहे. राजस्थानचा थोडासा क्वालिटी मिडियम आहे, त्याच्यामुळे तिथं पण डाऊन भाव, त्याला पण थोडासा रेट मिडियमच आहेत. आणि आपल्या इकडं गिरणाऱ्या पट्ट्यातले जर बघित बऱ्याचशा बघितलं तर तिकडला माल नाशिक भागातला बराचसा हा तिकडे जातोय दिल्ली मार्केटला, तर त्याला पण तिथं जो सुपर माल आहे त्याला चांगला भाव भेटतो आणि जो मीडियम माल आहे त्याला रेटच मीडियम भेटतोय. तर अशा पद्धतीचं सध्या चालू आहे. आणि जे आपल्याला अपेक्षित होतं की अजून थोडंसं भावामध्ये थोडं खूप चेंजेस बदल जे व्हायला पाहिजे नव्हतं शेतकरी मित्रांनो, तर ते कुठंतरी होत नाही. त्याचं कारण पण तसंच आहे. काय झालं की मी तुम्हाला जे बोललो होतो की दोन महिने जे भाव न वाढण्याचे कारण म्हणजे काय, यावर्षी मागच्या वर्षी शेतकऱ्यांच्या अति प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणात टोमॅटोला भाव होता, त्याचे चांगले पैसे झाले आणि त्याचाच परिणाम आपल्याला ह्या वर्षी नाही का आपल्याला या ठिकाणी नाही का बघायला मिळालं की काय झालं, शेतकऱ्यांनी लागवडी जास्त केल्या. लागवडी जास्त केल्यामुळं काय झालं, उत्पादन तर यावर्षी पावसामुळे कमीच झालं, पण तरी पण जो आपला विषय एक काय झाला की दरवर्षी उत्पादन जर समजा एक मागच्या चार पाच वर्षाच्या काळामध्ये जास्त शेतकरी रस्त्यावर टोमॅटो फेकून देत होते, तशी परिस्थिती यावेळेस झाली नाही. व्हायला अंदाज होता पण तेवढी नाही झाली, कारण की काय झालं, पावसामुळे नुकसान जास्त झालं, उत्पादन घटलं आणि शेतकऱ्यांचा ना नफा ना तोटा या स्थितीमध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती राहिली. आज पण आपण जर कर्नाटकमधले जर बघितले तर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये नाही का खूप पाऊस झाला, काही ठिकाणी पाऊस थांबला आणि काही जिल्हे जे होते जिथं थोडासा काही प्रमाणातच पाऊस कमी होतो तिथं पण टोमॅटोच्या लागवडी राहिल्यामुळं काय झालं माहिती आहे का, तिथं पण टोमॅटो चालू आहे आणि त्यांची चांगल्यापैकी टोमॅटोचं उत्पादन निघत आहे. तिकडं पण रेट हेच आहेत, अठरा ते वीस रुपये किलोचे, वीस बावीस रुपये किलोचे रेट आहे तिकडं. भाव तिकडं पण जसं आज संभाजीनगरमध्ये जे रेट मिळत आहे आपल्याला शाहूसाठी, तिकडं पण नाही का तेच रेट आहे. पण तिकडं जे पाऊस झाला होता, जो पाऊस, त्या पावसामध्ये जे नुकसान व्हायचं जे होतं काही ठिकाणी झालं पण काही ठिकाणी नाही झालं. त्याच्यामुळं तिकडला जो लागवडी होत्या, जसं आपण महाराष्ट्रामध्ये जो अंदाज धरला की ह्या वर्षी अति प्रमाणामध्ये लागवडी आहेत, तशाच लागवडी ह्या कर्नाटक राज्यात पण होत्या, तेलंगणा जे राज्य आहे तिकडे पण होत्या आणि आंध्र प्रदेशमध्ये पण होत्या. खूप प्रमाणामध्ये जास्तीच्या लागवडी यावर्षी शेतकऱ्यांनी करून ठेवल्या. आणि जसं आपण म्हणत होतो की यावर्षी भरपूर पाऊस आहे, टोमॅटो हजार रुपये कॅरेट इकल, पंधराशे इकल, कोणी म्हणायचे दोन हजार रुपये इकल, तसं काही अंदाज तो सगळा अंदाज आपला या ठिकाणी नाही का फुल ठा म्हणजे सक्सेस नाही झाला असं म्हणता येईल की तो तसे भाव आपल्याला मिळाले नाही. तसंच जसं आपण म्हटलं होतं की असं वाटत होतं की जे नोव्हेंबरमध्ये खरोखर खूप अति प्रमाणामध्ये टोमॅटो भाव वाढायची गॅरंटी शक्यता आहे, तर तसं नाही व्हायचा अंदाज वाटत नाही शेतकरी मित्रांनो. कारण काय झालं, जे नुकसान, त्याच्यानंतर मी बऱ्याचशा अजून शेतकऱ्यांचे अपडेट घेतले, बाकीच्या शेतकऱ्यांना फोन केले ना, तर त्यावेळेस त्यांचं चालू होतं, म्हणणं होतं की पाऊस चालू आहे खूप प्रमाणात, पण जे थोडंसं ड्राय एरिया जो म्हणता येईल, जिथं कोरडो भागामध्ये की जिथं पाऊस कमी पडतो, अशा पण ठिकाणी यावर्षी भरपूर कर्नाटक राज्यामध्ये जे कोरडो म्हणजे असे कमी पाण्याचे जे जिल्हे होते तिथं पण यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये लागवडी झाल्या. जसं की मागच्या दोन वर्षाच्या आधीच्या काळामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लागवडी होतच नव्हत्या एवढ्या प्रमाणात, पण ह्या वर्षी अतिप्रमाणात संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लागवडी झाल्या. तशाच लागवडी ह्या कर्नाटक राज्यात पण झाल्या, आंध्रामध्ये पण झाल्या आणि तेलंगणा पण झाल्या. त्याचेच परिणाम आपले भाववाढीवरती नाही का आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यामुळं फार तर खूप असे भाव वाढू शकत नाही शेतकरी मित्रांनो. भाव जे राहतील हेच असे प्रमाणातच भाव राहतील, जास्त काही नाही. एक दोनशे ते तीनशे रुपयेपर्यंत नाही का आजच्या आजचे जे रेट चालू आहे आजच्या रेटपेक्षा नाही का आपल्याला कॅरेटमध्ये जास्तीत जास्त हायब्रिडमध्ये दोनशेचे रे रेट वाढू शकतात आणि एक तीनशे ते साडेतीनशे रुपयाचे रेट हे जे आहेत आपल्याला शाहूमध्ये वाढताना दिसेल. तर एवढं काही वाटत नाही, पण जर वाढणार असेल तर नक्कीच आपण नाही का व्हिडिओ बनवू. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना फोन येत होते की काय भाव राहतील, कसे राहतील. शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण हे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं नाही का कोणी कॉल करून नाही का भावाच्या संदर्भात विचारू नका. दुसरं काही असेल तर विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं पावसाचं नाही का काळजी घ्या. टोमॅटोवरती बुरशीनाशकची फवारणी वेळोवेळी करा. काही ड्रिंचिंग करायची असेल ज्यांच्या नवीन लागवडी त्यांनी पण चांगलं ड्रिंचिंग करा. कुठल्याही सिलेक्ट कंपनीचं नाव सांगत नाही मी, कारण की आधीच सांगितलं की मी जाहिरात करत नाही. बरेचसे शेतकरी म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांनी खूप लागवडी केला, तुम्ही खर्च करायला लावता. हा खर्च जसं त्याच्या पद्धतीने करा शेतकरी मित्रांनो. मी सांगत नाही तुम्हाला की हाच खर्च करा आणि तोच खर्च करा. फक्त ही विनंती एकच आहे की जे काही देशी फॉर्म्युले असन त्या फॉर्म्युलांचा यूज करा, जेणेकरून तुमचा उत्पन्नावरील खर्च कमी होईल आणि खर्च वाचला म्हणजे हाच तुमचा नफा राहणार. शेतकरी मित्रांनो, हे एक लक्षात घ्या. अतिप्रमाणात काय होतं, ज्या वर्षी भाव जास्त राहतो त्या वर्षी आपण अतिप्रमाणात खर्च करून आपल्याला पुरतं ते, पण ज्या वर्षी भाव राहत नाही ना त्या वर्षी आपल्याला अतिप्रमाणात खर्च हा महागात पडतो. त्याच्यामुळे खर्च कमी करून आपलं उत्पन्न चांगलं काढा आणि तोच आपला नफा आहे असं समजा आणि उत्पन्न घ्या. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. तर चला, काही आमचा जर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचा व्हिडिओ कुठून बघता. तर चला भेटूया, तोपर्यंत नमस्कार.